ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत रविवारी कुस्त्यांचे मैदान, सहा महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्यांबरोबरच एकशे पंधरा कुस्त्यांची पर्वणी. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या पंधरा मार्च रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त रविवारी सतरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता व्यंकोबा मैदान येथे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे या मैदानात तब्बल सहा महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहण्यास मिळणार आहेत, अशी माहिती पैलवान अमृत भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मैदानात भारत केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध हरियाणाचा मल्ल मंजित सिंह यांच्यात प्रथम क्रमांकाची लढत होणार आहे.
कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि इचलकरंजी शहर तालीम संघ यांच्या मान्यतेने हे मैदान होत आहे. यामध्ये गंगावेस तालीमचा मल्ल भारत केसरी सिकंदर शेख आणि हरियाणाचा मल्ल मंजीत सिंह यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती होत आहे. तर महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध हरियाणाचा मल्ल विकास काला यांच्यात द्वितीय, महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यात तृतीय, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्यात चौथ्या क्रमांकाची कुस्ती होणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर महापौर केसरी पैलवान कौस्तुभ डाफळे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संदीप मोठे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सागर काळीबाग, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रशांत जगताप विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू अपराध यांच्यासह लहान मोठ्या सुमारे शंभरहून अधिक कुस्ती होणार आहेत. त्याचबरोबर महिला महाराष्ट्र केसरी पैलवान अमृता पुजारी विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल ऋतुजा जाधव यांच्यासह आणखीन पाच महिलांच्या कुस्ती होणार आहेत. या मैदानाच्या शुभारंभ प्रसंगी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, खासदार धनंजय महाडिक, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आवाडे, आमदार सतेज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. पत्रकार परिषदेत सुकुमार माळी, बाळासू शिंदे, रवींद्र लोहार, बापू एकले, राजू माळी, बंडा उगळे, बाबू मोहिते आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.